महाराष्ट्र सरकारनं कंत्राटी कामगार कायद्यामध्ये बदल केलाय आणि त्याला राज्यपालांनी सुद्धा नुकतीच परवानगी दिली आहे. त्यामुळे कामगार संघटनांमध्ये सध्या प्रचंड नाराजी दिसते आणि यामुळेच कामगारांचं नुकसान होणार असल्याचा आरोप आता कामगार संघटना सुद्धा करतायत. एखाद्या युनिटमध्ये वीस पेक्षा जास्त असल्यास कंत्राटी आधीचा कामगार कायदा लागू होत होता. आता पन्नास आणि त्यापेक्षा जास्त कामगार असलेल्या युनिटसाठी हा कायदा लागू होतोय. कंत्राटी कामगारांना वेळेवर पगार द्यावा, त्यांची कामाची वेळ आणि सुट्ट्यांसंदर्भात नियमांमध्ये बदल करण्यात यावे. नव्या नियमानुसार प्रत्येक कंत्राटी कामगाराची नोंदणी ही सरकार दरबारी करणं गरजेचं आहे. या नवीन कायद्याला कामगार संघटनांनी आता विरोध केलाय आणि त्याला लवकरच कोर्टामध्ये आव्हान दिलं जाणार आहे. आणि याचबद्दल आपण बोलूया. आपल्यासोबत आता आहेत कामगार नेते दत्ता इस्वलकर. सर, आपण बघतोय की अनेक बदलांना आता खरं तर कामगार संघटनेकडून विरोध केला जातोय. नेमकं म्हणणं काय आहे तुमचं?
नाही, आमचं म्हणणं असं आहे की खरं म्हणजे काय की सरकारने एकही जे कामगार असला तरी त्याला संरक्षण दिलं पाहिजे. कारण आता मोठ्या प्रमाणात आपल्याकडे दिसतंय की सेवा क्षेत्रामध्ये रोजगार तयार होतोय. पूर्वी कारखान्यांमध्ये होता, आता कारखान्यामध्ये मॉडर्नायझेशन आल्यामुळे कामगारांची संख्या कमी होते आणि सेवा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आज कामगारांना रोजगार मिळतोय. आणि अशा वेळी सरकारने खरं म्हणजे ही पहिलं वीस होतं ते आता पन्नास केलं, तर माझं असं म्हणणं प्रत्येक कामगाराला त्याचं संरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका सरकारने घ्यायला हवी.
हम्म.
पण सरकार घेत नाही. याचा अर्थ असाच होतो की सरकार हे भांडवलदारांना जास्तीत जास्त पूरक असं काम करतंय आणि कामगारांना मात्र वाऱ्यावर सोडतंय. आणि हे काही कामगार संघटना खपवून घेणार नाही आणि कामगार संघटना त्याच्या विरुद्ध आंदोलन करते.
अगदी सर, पण या सगळ्या संदर्भात तुमची भूमिका नेमकी काय असेल? तुम्ही कोर्टामध्ये आव्हान द्याल का?
हो, आता आम्ही कामगार संघटना त्याच्यावर विचार करू की कोर्टामध्ये कसं आव्हान द्यावं आणि त्याच्यासाठी दुसरं काय करावं. आता इलेक्शनचा पिरियड आहे तर लवकरच आपण त्याच्यावर विचार करू, सर्व कामगार संघटना बसून आपल्याला काय करता येईल याच्यावर.
हम्म.
की सरकारने तर विश्वासघात केलेला आहे कामगारांचा,
हम्म. अगदी धन्यवाद सर, maharashtra one तुम्ही सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.
त्यामुळे.